हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so की तुम्ही खूप मजेत असाल. तर उद्या आहे पाडवा आणि पाडवा म्हणजे गुढीपाडवा. आणि गुढीपाडवा हा मला असं वाटतं प्रत्येकासाठी स्पेशल असतो, कारण गुढीपाडव्याला आपण नववर्ष म्हणजे आपण सगळे महाराष्ट्रीयन लोक गुढीपाडव्याला नववर्ष समजतो. म्हणजे आजपासून आपलं न्यू इयर सुरू होतोय, म्हणजे उद्यापासून. उद्या आहे गुढीपाडवा आणि आज आहे अमावस्या. मग अमावस्या होती आणि आजची अमावस्या खूप मोठी आहे असं म्हणतात सगळे, म्हणून मी देवपूजा वगैरे करून घेतली, सगळं उरकून घेतलं. त्यानंतर मग घरात संध्याकाळचा स्वयंपाक ताईंकडे असतो, मग त्यांनी भाकरी वगैरे करून घेतल्या. आणि आमच्याकडे होतं आज नॉनव्हेज आणि उद्या गुढीपाडवा होता, म्हणून आजच्या आज सगळं मला संपून किचन वगैरे साफ करून झोपायचं होतं, कारण उद्या कुठलीही गोष्ट ठेवायची नव्हती नॉनव्हेजची. म्हणून मी सगळ्या गोष्टी उरकल्या वगैरे आणि मग मला खायला मी डोसे बनवत होते. आणि मी डोसे हे रव्याचे बनवले, कारण तांदळाचं हे पीठ वगैरे हे ते म्हणजे त्याची खूप मोठी प्रोसेस असते, त्यामुळं मग मी तांदळाचे डोसे नाही बनवत. मी आपलं रवा आणि त्याच्यामध्ये पोहे मिक्स करून आणि दही मिक्स करून 15-20 मिनटं ठेवते आणि मग ते वाटून घेऊन चांगले डोसे करते. तर डोसे खूप छान होतात, तुम्ही बघू शकता डोसे कसे होत आहेत ते, एकदम मस्त भारी चिपकत, म्हणजे खाली ते अजिबात चिकट चिकट होत नाहीत आणि एकदम सॉफ्ट छान मस्त होऊन जातात. आणि मला गाडीचा आवाज आला होता, आले होते हे आणि हे आले, मग हे भेटले, फ्रेश होऊन आले. आणि त्यांना अशी सवय आहे मध्ये मध्ये येऊन असं एक एक घास खाऊन जायची. आणि आज काय झालं, आज किचनमध्ये तिघी तिघी जणी होतो, मग त्यांना मला मारायला काही भेटलंच नाही, नाही तर त्यांचं न चुकता असतं किचनमध्ये यायचं, हिला एक ठोका द्यायचा, म्हणजे येऊन थोडी ना थोडी खोडी करतात मला आणि मग निघून जातात. मग ते आले, बघितलं त्यांनी मी डोसे बनवते, ते म्हणले आता मला पण डोसेच खायचेत. मग मी त्यांच्यासाठी बनवले. मग त्यांचा जेवणाचा वेळ झाला, मग त्यांचं ताट वगैरे रेडी करत होते मी. आणि त्यांना जेवताना असं सगळं व्यवस्थित जेवण लागतं प्लेटीमध्ये सगळं, तरच त्यांना जेवायला आवडतं. त्यांना म्हणजे जेवणाचं ताट भारी दिसलं तर त्यांचं जेवण पोटभर होतं. म्हणजे खाणार तर सगळं नाही, खूप म्हणजे जेवण खूप थोडं आहे त्यांचं, पण प्लेट अशी सजवून पाहिजे त्यांना, सगळं पाहिजे, कांदा, लिंबू, कैरी. आणि आता सीझन तर कैरीचा आहे, त्यामुळे त्यांना कैरी कंपल्सरी लागते आणि कांदा पण हा कंपल्सरी लागतो. आणि मस्तपैकी मी त्यांचं ताट तयार करून दिलं. आणि